इकडे ते सोलरचं आहे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. आत्ताचे वाजले 3, तुम्ही बघू शकता आत्ता 3 वाजले आणि जरा घरात पसारा वगैरे, मम्मी बाहेर गेलेली आहे. आणि शूट करण्याचं कारण एक आहे, तुम्हाला एक कारण दाखवतो मी का बरं शूट करतोय. आणि लय दिवस झाले होते व्हिडिओ पण बनवला नाही आणि आपण आता रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळं जरा म्हटलं शूट करावं म्हणून आपण शूट करतोय. पहिल्यांदा आपल्याला दरवाजा लावावा लागेल, आपल्याला टेरेसवर जावं लागणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आपण टेरेसवर जाऊयात. आपण एक दरवाजा हा लावून घेऊ. टेरेसवर जाऊया आपण आणि तुम्हाला दाखवतो की काय आहे काय नाही ते. आपण आलोय टेरेसवर आणि कारण हे आहे आपलं की हे सोलरचे पाईप आहे, हे आपण उन्हात ठेवलेले आहे, कारण त्याचं गरम पाणी येत नव्हतं सोलरमधून, त्याच्यामुळं आपण उन्हात ठेवले होते ते पाईप. आणि त्याच्यात आज सकाळी ते काम करणारे पोरं आलेले होते, ते जरा काम वाढलं आहे आपलं थोडंसं, पण आज लागून जातील. ते वरती आपलं सोलर आहे, म्हणजे तिथे वरती लावायचं, ते तुम्हाला मी दाखवतो. पडेगा उपर. इकडे ते सोलरचं आहे, तुम्ही बघू शकता. मोबाईलचं कवर मी काढून ठेवलं आहे, मोबाईल सटकतोय हातातून, कवर घालावं लागेल. आणि हे सोलरचं हे इथे ते लावतात, ते संध्याकाळी काम होईल आपल्याला, तो पण शूट करायचा आहे, तो पण घेऊया थोडा आपण. आणि आज आणि उद्याचा दिवस ब्लॉग कंटिन्यू करूया, जेवढं वाटेल शूट करण्यासारखं आहे ते शूट करूया आपण. इकडे टाके वगैरे हेच काम चालू होतं वाटतं, ॲसिड वगैरे आहे तिकडे. आपल्या नंबर प्लेट आलेले आहे मित्रांनो. आपण शोरूमला गाडी घेऊन गेलो होतो नंबर प्लेट बसवण्यासाठी, पण काय झालं ते त्याची एक प्लेट राहते अशी ब्लॅक कलरची, आपण ती घरीच विसरलो आणि आपल्याला माहीत पण नव्हतं की ती प्लेट घरी दिलेली त्यांनी आपल्याला ऑलरेडी. आणि नंबर प्लेट आलेलं आहे आणि ते आज किंवा उद्या आपण बसवणार आहोत. आणि आपलं सोलरचं कामसुद्धा झालेलं आहे. ते 11:30 आणि आपण दिवस दुसरा आहे आणि आज आपण ब्लॉग शूट करतोय. जरा कॅमेरा खराब झाला वाटतं, जरा पुसतो मी एक मिनटं. लय फास्ट फास्ट बोलतोय, मला फास्ट बोलायची सवय लागली जरा, त्या ब्लॉगच्या याच्यामुळे जरा हळू बोलावं लागेल. आणि घरी कोणीच नाही सध्या, घरचे बाहेर गेलेले. नेक्साने आपल्याला एक गिफ्ट दिलेलं आहे चांगलं मस्त, ते तुम्हाला एकदा दाखवतो मी, ते बघा काय आहे. तुम्ही गिफ्ट ओपन करूया आपण.
ग्रँड विटाराची बॅजिंगसारखं दिलेलं आहे आणि कवरिंग वगैरे केलेलं आहे आणि याच्यात कप दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मोबाईल असल्यामुळे मला लवकर काढता येणार ते कप. कप वगैरे दिलेले आहे त्यांनी, त्याचा आपण अजून यूज नाही केलेला कारण घरात कप आहे. पाण्याची बॉटल एक दिलेली आहे आणि याच्यात त्यांनी काहीतरी लिहिलेलं आहे, काय माहीत काय इन्फॉर्मेशन असेल त्याच्यात. असं हे गिफ्ट दिलेलं आहे. एक गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे वाजले 9:30 आणि काल काय ब्लॉग आपण शूट केलेला नाही जास्त, जेवढं मला जमतोय तेवढा शूट करतोय. 3 दिवसापासून एकच ब्लॉग शूट करतोय मी. नेचर पण किती मस्त झालेलं आहे आज.